नागभीड तालुक्यातील बोंड राजोली जंगल परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरच्या पथकाने धाड टाकून सहा मोटरसायकलींसह दोन मोबाईल असा एकूण तीन लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान काही आरोपींनी पळ काढला, परंतु दोन आरोपींना अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. नागभीड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बोंड राजोली जंगल परिसरात चौदा जून रोजी काही व्यक्ती बावन्न ताश पत्त्यांची जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने छापा मारला असता काही व्यक्ती मोटरसायकल सोडून पळून गेलेत. यावेळी दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेण्यात आली. यावेळी सत्तावीस हजार आठशे रुपयांची रोख रक्कम, दोन नग मोबाईल आणि एकूण सहा नग मोटरसायकल असा एकूण तीन लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली.